संस्थांमध्ये ते द्या. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच हे कायद्याने सांगितलेलं आहे, ते द्या. नसता तुम्हाला सुट्टी नाही. तुम्हाला वाटत असं ना आम्ही आत्तापासून धावसा द्यायला ते टिकणार नाही, मग मराठे मागं सरकत आहे. आम्ही मागं सरकत नाही सगळं घेतल्याशिवाय. कोणी कोणाला आंदोलन करायचं कोणाला नाही करायचं त्या त्याचा भाग आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, तुम्हाला अधिकार आहे, आमच्या पद्धतीनं आम्ही करणार आहेत. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार आहे, त्याशिवाय सरकारला सुट्टी देत नाही. मग वेळ प्रसंगी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची याच्यावर मराठी निर्णय घेणार, पण तुम्हाला मग घरी पाठवणार.
ते काहीतरी तुम्ही चाचपणी सर्वे पण केलेला आहे काही जागांवर, ते काय आहे?
सुरू आहे का नसावं सुरू, सगळ्याच्याच चाचण्या सुरू झाल्या. कोणी तर आधीच दाखवायला लागलं मी येणार आहे म्हणून, मग आम्ही काय कच्चे आहेत का? आम्ही काय करू नये? तुम्ही जर असं सांगायला लागले, एकीकडून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचं आपण असं करूयात, आणि दुसरीकडून त्यांच्याच ते पेंद्या सुदाम्या असल्यासारख्या जोडीतला मित्र त्यांनी सांगायचं सगळ्या सोयऱ्या उडीणारे. ते पेंद्या सुदाम्या होते ना दोघं जण, ते मित्रले दोघं पोहे खात होते रातची दोघं जण, तसं त्यातल्या एका मित्राने सांगायचं आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि फडणवीस साहेबांवरती मी कालही शब्द वापरला, आधी वापरला की आता पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास टाकला. मग त्यांचा मित्र जर म्हणतो ते उडणार, याचा अर्थ ते उडणार, उडणार नाहीये. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी उडणार नाही, पण ते उडणार शंभर टक्के. आजच सांगतो मी ते उडणार. त्यापेक्षा आमचं ओबीसीतलं हक्काचं असणारं आरक्षण सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्या. ज्याला घ्यायचं ते घेतील. आता कोकणातले म्हणतात आम्हाला नको, ते घेणार नाहीत, इथे का जोर जबरदस्ती नाही. बरं, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध करायला काय पाहिजे तुम्हाला? व्यवसाय मराठ्यांचा शेती आहे. व्यवसायावर जर आधारित तुम्ही आरक्षण दिलंय बाकीच्यांना तर मराठ्याला का नाही? विदर्भातल्या मराठ्यांना त्यांचा व्यवसाय शेती म्हणून तुम्ही आरक्षण दिलंय, तर मराठवाड्यातल्या मराठ्यांचा व्यवसाय काय नेमका? शेतीच आहे ना. फक्त पूर्वीचे अडाणी लोक होते ते शेतीला कुणबी म्हणायचे, आणि आता सुधारित शब्द त्यांना शेती आला. म्हणून तुम्ही मराठ्यांना देणार नसाल तर ह्यो मराठ्यांवरती अन्याय. व्यवसायाच्या आधारावरती आरक्षण दिलं गेलं. मग विदर्भातल्या मराठ्यांना कोकणातल्या पठार भागावरती जर कुणबी करणारा म्हणजे शेती करणाऱ्याला जर आरक्षण दिले तर मराठवाड्यातल्या राहिलेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मराठ्यांना राहिलेल्या आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे.
नाही, सरकार विरोधात मग आता तुमची रणनीती तयार झाली आहे ना, ते ते सर्वेचं तुम्ही काहीतरी सांगत होते, काही जागांवर सर्वे केले, निवडणुका लढायची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे, हे सांगा ना तुम्ही.
मी जाहीर सांगितलं त्या दिवशी त्यांना, आम्हाला राजकारणात जायचं नाहीये, मलाही नाही, माझ्या समाजाला सुद्धा नाही, तो आमचा रस्ताच नाही. पण तुम्ही नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय काय? कोणी पण सांगा तुम्ही सुद्धा आम्हाला आमच्या समोर पर्याय काय? त्यांनी जर तेरा तारखेपर्यंत नाही दिलं तेराच्या नंतर ठरवू आम्ही मराठा समाज बसून.
काही तयारी सुरू आहे त्याची?
हो का नसू नये.
कशी?
नाही नाही मग कशी बघा आता कशी सांगितलं होतं तुम्ही तर बाप मग आधीच पुढचं गाबाळ उघडं करायला देत काय इकायला काय आणलं आधीच सांगत नसते, बाजारात मांडल्यावर दाखवत असते.
बरं, ते तुम्ही म्हणतायत की आम्ही उमेदवार उभं करणार, ते हाके पण म्हणाले की आम्ही पण आता दोनशे सव्वा दोनशे जागांवर उमेदवारांची तयारी केलेली आहे, बघूयात कोणात किती हे आहे ते.
तुम्ही सतराशे करा ना, आम्हाला काय करायचं, सतराशे उमेदवार टाका, आम्हाला काय करायचं, तुमचं तुम्ही बघा, आमचं आम्ही बघतो. तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, तुमच्या पद्धतीने तुम्ही आंदोलन करा. आम्ही त्यांना दोषच नाही देतो, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर बोलत नाही, आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही. विरोधक दुसराच आहे, येवल्यात एक बसलाय, एक मुंबईत बसलाय, आम रात्री तर आमच्याकडून होतो, दुसऱ्या दिवशी परत त्यांच्याकडून होतो. ते स्टंट आहेत सगळे.
ते.